नमस्कार मंडळी, गेल्या पंधरा ते वीस तासापासून पाऊस सततधार चालू आहे आणि नगरदेवळा येथे दुसरा महापूर आलेला आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता, मागच्या पुरापेक्षा फार जास्त प्रमाणात पाणी आलेलं आहे. बघा, टोटल आता रहदारी इकडे बंद झालेली आहे. त्याच्यात हे वासरू गोरा आहे का वासरू बघा, हे पाण्यात अडकलेलं आहे इथं. नगरदेवळाचे जे रहदारीचे तिघं पूल आहेत, त्या तिघं पुलावर जोरदार पाणी आहे. एंट्री वरचे गावाले खालच्या गावात जाऊ शकत नाही, खालच्या गावाले वरच्या गावात येऊ शकत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण बघू शकतात. मागील पुरापेक्षा या प्रमाणात जास्त प्रमाणात पाणी इथं आलेलं आहे. नदीपात्रातील सर्व दुकाने ही पूर्णतः पाण्यात आहे आता. आणि सामानाचं बचाव करण्यासाठी हे आमचे बंधू ट्रॅक्टर घेऊन सामान वाहत आहेत भर पावसामध्ये, भर पुरामध्ये.